Shelke साहेब.
अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून माझ्या मावळ तालुक्यातील असलेलं कासारसाई धरण असेल, पवना धरण असेल, आंद्रा धरण अशा वेगवेगळ्या राज्य सरकारची जी धरणं आहेत, या धरणाच्या भोवताली जे स्थानिक भूमिपुत्रांची घरं आहेत किंवा काही छोटे मोठे व्यवसाय सुरू केलेले आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याचे निर्देश संबंधित विभागाने दिले. त्यातून मागच्या काही दिवसापासून स्थानिक भूमिपुत्रांचा रोजगार हिरावून घेतला जातोय, त्यांची दुकानं तोडली जात आहेत, घरं तोडली जात आहेत. माझी राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की ज्या ज्या शेतकरी बांधवांचं ज्यांनी 40-45 वर्षापूर्वी धरणं क्षेत्राकरता आपली जागा दिली, ज्यांची जागा भूसंपादन करण्यात आली, परंतु त्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन केलं नाही, अशा शेतकऱ्यांच्या कुठल्या व्यवसायावरती किंवा त्यांच्या रोजगारावरती, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरू नये, त्यांना विश्वासात घ्यावं, त्यांचं पुनर्वसन करावं आणि त्यानंतर जी काही शासकीय किंवा आपली कायदेशीर प्रक्रिया असेल ती आपण पूर्ण करावी, अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.